नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी सुरेखा. तर आज मी बनवणार बनवणार आहे बघा इडली. तर इडलीसाठी मी हे रात्रीचे पीठ जे आहे तर मी पीठ मिक्सरमधून काढून ठेवलं होतं. तर आता एक दिवस म्हणजे सकाळी भिजू घातलं आणि संध्याकाळी मिक्सरमधनं काढलं हे तांदूळ आणि ते. आणि आता हे बघा सकाळी किती छान फुलल्या गेलं हे पीठ. म्हणजे आपल्याला सोडा वगैरे पण घालायची काहीच गरज नाही आहे. असं एकदम व्यवस्थित आपण जर प्रमाण व्यवस्थित जर टाकलं तर पीठ पण व्यवस्थित असं फुलल्या जातं. तर आता इतकं हे झालं ना, त्याच्यामुळं मी खाली ताट ठेवलं होतं. मला रात्रीच असं वाटलं होतं की आपण हे भांडं ठेवलं, भांड्यामध्ये काढलं तर हे छोटं पडेल आणि जर का पीठ जर जास्तच फुललं तर खाली सांडण्याची पण शक्यता होती. त्याच्यामुळं मी त्याच्या खाली एक असं ताट ठेवलं की जेणेकरून सांडलं जरी असतं तर त्या ताटामध्ये सांडलं असतं ते. पण असं म्हणजे पूर्ण पातेलं हे भरून गेलं आहे आणि आता ते मिक्स करायला पण येऊ लागलं. मग मी त्याच्यात थोडं थोडं पाणी ॲड करून मिक्स करून घेऊ लागले, कारण आणि तोपर्यंत मी इकडं वरण पण शिजायला टाकलेलं होतं सांबार करण्यासाठी. त्याच्यामध्येच मी शिजताना त्याच्यात शिमला मिरची आणि टॅमॅटो वगैरे त्याच्यात टाकलं होतं. थोडीशी मी त्याच्यामध्ये मुगाची पण डाळ टाकली, मुगाची आणि तुरीची डाळ थोडी, मुगाची डाळ थोडी टाकली आणि तुरीची डाळ जास्त टाकली. हे बघा आपलं वरण पण असं छान शिजून झालं आहे, व्यवस्थित शिजलं. कारण टॅमॅटो जर असं वरतून जर टाकलं तर ते किती परतलं तर ते परातलं जात नाही. त्याच्यामुळं काय होतं, मुलं ते टॅमॅटो वगैरे ना काढून टाकतात. त्याच्यामुळं मग मी याच्यामध्येच असं शिजून घेतलं तर ते एकदम व्यवस्थित हे होऊन जातं. आणि शिमला मिरची पण याच्यामध्येच मी टाकली, शिमला मिरची शिजूनच घेतली त्याच्यामध्ये. कांदा वगैरे मी तोपर्यंत इकडं कट करून घेतला आणि आता पातेलं ठेवलं. म्हणजे सांबार करायचं असलं की सांबार जास्तच लागतं. इडली सांबार करायचं करायचं असलं तर इडलीसोबत सांबार जास्त लागतं, म्हणून मी थोडंसं मोठंच पातेलं घेतलं. आणि तुम्ही म्हणता हे पातेलं आतून किती काळं आहे, तर मी काय केलं होतं, ह्या पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं आणि गॅस चालू केला, वरतून झाकण ठेवलं आणि ते पाण्याला मी बघितलंच नाही, लक्षातच नाही राहिलं. तर इतकं पाणी उकळलं तर ते पातेलं इतकं काळं होऊन गेलं आतून की ते किती घासलं तरी ते आता निघूच नाही लागलं. तर थोड्या दिवसांना वापरण्यात वापरून वापरून ते निघून जाईल. तेल ते टाकून त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकली. आता उभा मी असा कांदा उभा कट करून घेतला होता, तो कांदा पण त्याच्यामध्ये टाकला. आता व्यवस्थित आता हा कांदा असा परतू द्यायचा, थोडासा असा ब्राऊन कलर होईपर्यंत. व्यवस्थित कांदा परतला की मी कांदा थोडासा साईडला केला आणि त्याच्यामध्येच मग मी हळद, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला, सांबर मसाला, जे काय आपले मसाले असतात ते मसाले मी त्याच्यामध्ये ॲड केले. आणि आंबारी मसाला, आंबारी मसाल्यानं पण छान अशी चव पण छान येते. कांदा लसूणच मसाला असतो तो पण. आणि सांबर मसाला पण मी त्याच्यामध्ये टाकला.
आणि ही अद्रक लसूण पेस्ट मला अगोदर टाकायची लक्षात नाही राहिली, तर मी ती आता टाकली अद्रक लसूण पेस्ट त्याच्यामध्ये. एकदम असं छान असं परतू द्यायचं तेल सुटेपर्यंत, म्हणजे सांबरला पण वरती अशी छानपैकी तरी येते. आणि बटाटं आणि फ्लावर कोबी पण मी त्याच्यामध्ये ॲड केला, म्हणजे कारण मी थोडासा अगोदर ते उकडून घेतला, म्हणजे एक उकळी येऊन दिली त्याला. हा म्हणजे कारण की आता ते लगेच सांबरमध्ये एवढं शिजल्या जाणार नाही म्हणून. आणि मी त्याच्यामध्ये हे मटरचे दाणे ते पण टाकले थोडेसे. ज्या भाज्या आहे आपल्याकडं त्या टाकायच्या, कारण काय होतं सांबर पण छान लागतं. आणि माझ्याकडे शेवग्याच्या शेंगा होत्या पण माझ्या लक्षात नाही राहिलं त्याच्यामध्ये टाकायच्या, तर त्या राहिल्यात ना टाकायच्या. आणि कढीपत्ता आता मी टाकला आहे, वरतून टाकला आहे कढीपत्ता, तो पण एकदम असं व्यवस्थित परतून घ्यायचा. स्वयंपाक करायला पण उशीर झाला होता, त्याच्यामुळं सारी गडबडच झाली. सगळ्यांना भुका लागल्या होत्या आणि माझं चालू होतं आपलं कामं, सुट्टीची रविवारची कामं. आणि सांबर कसं थोडंसं पातळ असलं तरी पण चालतं, पण मी डाळ आणि ते जास्त टाकलेली होती, त्याच्यामुळं सांबर पण असं छान झालं, म्हणजे असं घट्ट झालं. आणि या भाज्या हे ॲड केल्यामुळं ना खायला पण चवदार लागतं, म्हणजे वेगळीच अशी चव येते. आता अजून याच्या शेवग्याच्या शेंगा जर असत्या ना तर खूप छान सांबर झालं असतं. असताना पण लक्षात नाही राहिलं माझ्या, नंतर लक्षात आलं ते. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण त्याच्यात पाणी ॲड करू शकतो, लईच पाण्यावानी पण नाही करू शकत. जे सगळं आपण मसाला टाकला त्या हिशोबानं त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. मी असं वरतून आता त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे. मीठ टाकून आता याला उकळी येऊ द्यायची, चांगलं उकळू द्यायचं सांबर पण. थोडासा मी त्याच्यामध्ये गूळ पण ॲड केला, गूळ घातला आहे मी त्याच्यामध्ये, म्हणजे गोड आंबट सांबर पण छान लागतं खायला. मी चिंच पण इकडे भिजू घातली होती, पाण्यामध्ये चिंच भिजू घातली होती, तर ते चिंचेचं पाणी जे आहे ते चिंचेचं पाणी पण मी त्याच्यामध्ये टाकलं. आता या सांबरला गोडा गोड आंबट अशी चव येते आणि छान लागतं सांबर, इडलीसोबत असं सांबर खायला छान लागतं. आता याला उकळू द्यायचं. हे बघा छानपैकी आपलं सांबर उकळलं आहे. आता याच्यामध्ये मी अशी वरतून कोथिंबीर टाकली.
आता सांबर झालं आहे आपलं. इकडे मी चटणी पण बनवून घेतली होती तोपर्यंत सांबर उकळतो तोपर्यंत. आता चटणीला पण वरतून असा तडका दिला आहे मी. चटणी हरभऱ्याची डाळ आणि ते टाकून केली होती मी, डाळ भिजत घातली होती थोडीशी आणि त्याच्यामध्ये खोबरं ॲड केलं. वल वल्लं नारळ नव्हतं तर मग खोबरं टाकलं मी. मग खोबरं टाकून अशी चटणी मिक्सरमधून फिरवून घेतली. आता वरतून त्या चटणीला असा तडका दिला आहे. आता सांबर पण झालं आहे आपलं. आणि चटणीमध्ये मी थोडीशी साखर घातली. दही घातलं तरी पण चालतं, पण मी नाही दही घालत, मी साखर टाकली थोडीशी त्याच्यामध्ये, एक चमचा साखर टाकली. साखर आणि आपलं चवीनुसार मीठ टाकायचं. तर आता आपलं सांबर पण झालं आहे, चटणी पण झाली. आता लगेच आपण आता इडली लावून घेणार आहोत. तर जे चिंचेचं जे आपण पाणी काढून घेतलं, जे चिंचाचं ते उरलं होतं, तर मी ते काय केलं, ते ह्या पात्रामध्ये टाकलं खाली. त्यांना काय होतं की म्हणजे ते पात्र पाणी उकळतं ना, ते पण काळं पडतं. तर मग असं आपण चिंचेचं जर त्याच्यात टाकलं किंवा लिंबूचं जर फोडी जरी टाकल्या ना, तर मग ते काळं तसं काळं होत नाही आहे आतल्या साईडना, कारण पाणी उकळल्यामुळं हे ॲल्युमिनियमचे जे भांडे असतात ना ते काळे पडतात. त्याच्यामुळं मग मी त्याच्यामध्ये ते चिंचाचं जे आहे ना, आता ते वेस्टच जाणार आहे, आपण फेकून देणार होतो. तर मग ते चिंचाचं जे आपण त्याचं पाणी काढून घेतलं, मग ते याच्यामध्ये टाकून द्यायचं. त्याच्यामुळं ते भांडं पण काळं होत नाही आणि थोडं जरी काळं आपलं पहिलं जरी असलं तर त्या चिंचेचे ना स्वच्छ निघून जातं. तर इडली पात्राचे याला मी असं प्लेटला असं तेल लावून घेतलं आहे. आता हे बेटर छान झालं आहे आपलं. त्याच्यामध्ये मीठ टाकून मिक्स करून घेतलं मी आणि याला थोडंसं तेल लावलं. तेल लावल्यामुळं काय होतं म्हणजे आपली इडली काढायला सोपी जाते, पटकन निघल्या जाते. आणि हे माझं इडली पात्र जे आहे हे छोटंच भांडं आहे, तीनच प्लेटचं भांडं आहे हे. तेव्हा कसं आपल्याला हे असतं, मुलं ते छोटे होते, खूप दिवसाचं आहे, वीस वर्षापूर्वीचं भांडं आहे माझं हे. त्याच्यामुळं मी छोटंच घेतलेलं होतं तेव्हा, तीन याचंच घेतलं होतं. आणि स्टीलचे तेव्हा स्टीलचे तर नव्हतेच, आता स्टीलचे भांडे आले, हे स्टीलचे पात्र आले, पहिले ॲल्युमिनियमचेच होते. त्याच्यामुळे इडली लावायला म्हणजे परत परत लावावं लागते सारखी. असं वरतून झाकण ठेवून दिलं तर आपली इडली पण तयार झाली बघा. तर आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला, पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद.